अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक चाळे, जाब विचारायला गेलेल्या आईवर कोयत्याने हल्ला, युवकास बेदम मारहाण. 9 वर्षाच्या मुलीसोबत लैंगिक चाळे करणाऱ्या व मुलीच्या आईवर कोयत्याने वार करणाऱ्या खोतवाडी तालुका हातकणंगले येथील युवकास संतप्त नागरिकांनी बेदम चोप दिला. यावेळी जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. या घटनेनं खोतवाडी परिसरात तणाव निर्माण झालाय. ही घटना रविवारी रात्री 8च्या सुमारास घडली. खोतवाडी परिसरात पाण्याच्या टाकीजवळ राहणाऱ्या 9 वर्षाच्या मुलीस रविवारी तिच्याच घराच्या समोर जुन्या मोकळ्या खोलीत बोलावून लैंगिक चाळे करण्याचा प्रयत्न केला. संबंधित मुलीने याची माहिती आईला दिली. ती जाब विचारण्यासाठी संबंधित युवकाच्या घरी गेली असता युवकाने तिच्यावरच कोयत्याने हल्ला केला. ही घटना समजताच भागातील नागरिकांनी त्या युवकास पकडून बेदम चोप दिला. यापूर्वीही युवकाने त्या मुलीवर अशा प्रकारचे कृत्य केल्याचे घटनास्थळी बोलले जात होते. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी फौज फाट्यासह धाव घेत जमाव पांगवला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.